नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh Krushi Udyog channel आपले स्वागत आहे. आज आपण ग्रेट सायंटिस्ट Dr Krishna Chandra यांनी बनवलेले कल्चर म्हणजेच वेस्ट डिकम्पोजर याचे कल्चर आपण कशा पद्धतीने बनवतात किंवा बनवण्याला काय काय लागते ते आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण 750 लिटर टाके पाण्याची घेतलेली आहे. त्याच्यात 7.5 किलो गूळ हा अशा पद्धतीने मिश्रण करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता 7.5 किलो गूळ आहे किंवा गुळाचे पावडर आहे, ते आपण अशा पद्धतीने 750 लिटरचे पाण्याचे ड्रम घेतलेले आहे. त्याच्यात सर्व एकत्र करून घेत आहोत. ते एकत्र करून सर्व पाण्यात एकजीव करून घेत आहोत. हे बघू शकतात अशा पद्धतीने पाण्याने पहिले अगोदर आपण टाकी भरून घेतलेली आहे. ते भरल्या सर्व गूळ 7.5 किलो गूळ आपण त्याच्यात टाकून दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण हे दुसरं Dr Krishna Chandra यांचे वेस्ट डिकम्पोजर हे देखील याचं हे बॅक्टेरिया आहे याच्यात, म्हणजे हे 2 लिटर आपण पाण्यामध्ये टाकून याला मल्टिप्लाय करण्यासाठी आपण टाकत आहोत. याला मल्टिप्लाय 2 लिटर टाकल्यानंतर हे एकजीव करून 7 दिवसात हे आपल्याला याचे वापर करण्यासाठी तयार होऊन जाईल. तुम्ही बघू शकता 750 लिटर म्हणजे याचं असं आहे, याचं मुरणसुद्धा आपण वापरू शकतात की काही शेतकऱ्यांना लागत असेल आपल्याशी संपर्क साधून ते आपण घेऊन जाऊ शकतात. त्याला आपण आता एकजीव करून घेत आहोत. अशा पद्धतीने पाईपाच्या साहाय्याने आपण त्याला एकत्र करून घेतलेलं आहे आणि याला आपण त्याच्यामध्ये सकाळ संध्याकाळ ढवळणार आहोत किंवा त्याच्यात पाण्यात मोटर टाकणार आहोत. आपण एकीकडे कांद्याची लागवड करून घेतलेली आहे. आपण बघू शकतात कांद्याच्या प्लॉटमध्ये आपण त्याचं 7 दिवसानंतर सोडणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.